तर ठाकरे गटाचे दोन शिलेदार हे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. वर्धापन दिन निमित्तानं हे दोनही नेते आता शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ठाकरे गटाला हा धक्का मानला जातोय. काल ठाकरेंसोबत होते, मात्र आज हे दोनही नेते शिंदेंसोबत असणार आहेत. वर्धापन दिन निमित्तानं अजित भंडारी आणि संजय जंगम हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत.
वर्धापन दिनाच्या आधी माजी नगरसेवकांच्या बैठका पार पडल्या मातोश्रीवर आणि या बैठकीला स्वतः उपस्थित राहणारे माजी नगरसेवक नाराज होऊन आता शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. माझ्यासोबत विजेंद्र शिंदे आहेत. सर, खरं तर काल मातोश्रीवरती एक बैठक पार पडली, महत्वपूर्ण बैठक म्हटलं जात होतं आणि ती बैठक झाल्यानंतर आज तुम्ही वर्धापन दिना दिवशी ठाकरेंची साथ सोडलेली आहे, Jai Maharashtra ठाकरेचा केलेला आहे. काय नेमकी कारण आहे त्यामागची?
खरं तर ज्या पद्धतीने स्थानिक नेतृत्व जे आहे आमच्या चांदिवली विधानसभेचं ज्या पद्धतीने काम करतायत, एकनिष्ठ शिवसैनिकांना, प्रामाणिक शिवसैनिकांना ज्या पद्धतीने बाजूला ढकलून ते वेगळं काही राजकारण करतायत, त्यामुळे सर्व आम्ही एकनिष्ठ आणि प्रामाणिक शिवसैनिक एवढी 3.5 वर्ष आम्ही जवळपास विधानसभा कार्यकाल, नगरसेवकांचा कार्यकाल संपल्यानंतर सुद्धा चांदिवली विधानसभा संघटक म्हणून आम्ही एकनिष्ठतेने आम्ही किल्ला लढवत होतो. परंतु ज्या पद्धतीने स्थानिक नेतृत्वाने आम्हाला त्रास दिला, त्याचसोबत एवढ्या वर्षामध्ये जो काही विकास आमचा थांबलेला होता आमच्या प्रभागाचा, कारण आम्ही बघितलं की शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडून ज्या पद्धतीने लोकांची कामं आणि झपाटा जो आहे कामाचा, जो स्पीड आहे कामाचा, तो खूप चांगला होता. आणि आमचे जे स्थानिक आमदार आहेत दिलीप मामा लांडे यांची जी काम करण्याची पद्धत, जो कामाचा झपाटा आहे त्यांचा, तो खूप चांगला होता. म्हणून माझ्या प्रभागाचा विकास व्हावा, माझ्या लोकांची कामं व्हावी, या एकाच हेतूने, माझ्या विकासाच्या हेतूने मी आदरणीय नेतृत्व Eknath Shinde साहेब आणि आमचे दिलीप मामा लांडे यांच्या माध्यमातून आज इथे राम रेपाळे साहेबांच्या सोबत आज इथे प्रवेश केला.
आपल्यासोबत शिवसेना सचिव राम रेपाळे आहेत. सर, एकतर आगामी महापालिका निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत आणि अशातच जे माजी नगरसेवक आहेत ते ठाकरेंना Jai Maharashtra करत शिंदेकडे येत आहेत. नेमकी कारणं काय आहेत? कारण आपण बैठका घेता किंवा ते तुम्हाला येऊन संपर्कात बरेच वेळा असतात, काय नेमकी त्यांची नाराजी तुम्हाला बोलून दाखवतात?
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि 2.5-3 वर्षामध्ये जो कामाचा झपाटा लावलाय गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल फक्त ह्या आणि ह्याकडेच त्यांनी लक्ष दिलं. कोण काय आरोप करतोय, कोण काय करतोय त्यांच्याकडे बिलकुल लक्ष न देता आपल्या जनता जनार्दनासाठी आपण काय करू शकतो हे त्यांनी पाहिलं. त्याच्यामुळे विरोधातील मंडळी सुद्धा त्यांना अप्रिशिएट करायला लागली की नेता कसा असावा तर Eknath Shinde साहेब, जमिनीवर पाय ठेवणारा, कुठे कुठे धावा नाही आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा नेता कोण असेल तर शिंदे साहेब आहेत. आणि म्हणूनच आतापर्यंत बघा, ज्यांनी कधी मातोश्रीमध्ये नगरसेवक जाऊ द्या, आमदार मंत्र्यांना वेळ नाही दिला, ते आता कुणाला वेळ द्यायला लागले. आम्ही परवा दिवशी मी विक्रोळीच्या कार्यक्रमात बोललो की 19 तारीख वर्धापन दिन अलर्ट राहा. त्यांनी लगेच सभा लावली. पण त्या सभेमध्ये मी माहिती घेतली मी, तिथे असं कुठलंही ठोस नगरसेवकांना काय सांगितलं गेलं नाही की बाबा आपल्याला पुन्हा निवडणुका लढवण्यासाठी आपल्याला कसं सावध, त्याची काय नाही, फक्त एकनाथ शिंदेकडे जाऊ नका हे एकमेव करण्यासाठी ती मीटिंग होती.
येत्या काळामध्ये 80 ते 82 माजी नगरसेवक हे आमच्याकडे असतील, म्हणजे शिवसेनेमध्ये असतील, अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांनी व्यक्त केलेला आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.